नमस्कार मैत्रिणींनो, तर आज आपण करूयात खव्याचे गुलाबजाम. त्यासाठी आपण बघूयात काय काय साहित्य लागतं ते. तर इथे मी घेतला आहे हा खवा अर्धा किलोला कमी आहे. त्या खव्यामध्ये आपण घालायचे वाटीभर रवा. छोटी वाटी घेतली आहे, याच वाटीने एक वाटी रवा, एक वाटी मैदा आणि एक हे दोन वाट्या हे घ्यायचं चितळे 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 गुलाबजाम इन्स्टंट दोन वाट्या घ्यायचं आपण हे. आणि ह्याच्यामध्ये चमचाभर वेलची पावडर घालायची आपण आणि हे सगळं मिक्स करून घ्यायचं. तर यामध्ये अगदी किंचित आपण सोडा घालायचा आहे व्यवस्थित गुलाबजाम पाकवण्यासाठी. आणि व्यवस्थित पाण्याचा हात लावून व्यवस्थित गोळा तयार करून घ्यायचा. एकदम पाणी घालायचं नाही, थोडं थोडं पाणी घालायचं आणि व्यवस्थित, पाणी खूप लागत नाही. आपण कणिक भिजवतो तसा छान गोळा करून घ्यायचा आणि एक दहा पंधरा मिनटं तसाच ठेवायचा. जसं जसं पाणी लागेल तसं तसं हे करून घ्यायचा, मळून घ्यायचा. तर हा गोळा आता माझा असा मळून झालाय, असा हे झालेला मळला आहे मी. या वाटीतनं एवढं पाणी माझं उरलं आहे वाटीभरात, जास्त पाणी घालायचं नाही. आणि असाच आता हा झाकून एक दहा पंधरा मिनिटं ठेवायचा, म्हणजे रवा छान मुरतो त्यात. आणि आता आपण पाक करूया. तर आता आपण गुलाबजामसाठी पाक बनवतोय, तर त्याच्यासाठी मी ह्या वाटीने तीन वाट्या साखर घेतलेली आहे. आणि आता साखर बुडेल इतपत पाणी घालूयात आपण त्यात आणि पाक तयार करूया. दीड ग्लास पाणी घातले मी ह्याच्यामध्ये आणि आता गॅस लावूया. उकळी येईपर्यंत ठेवूया, एक दोन तीन पाच मिनिटं तरी लागतात उकळायला. साखर विरघळली आणि थोडंसं असं चिकट लागायला लागलं की बंद करूया.
पाच मिनिटानंतर आता आपला पाच सहा मिनिटानंतर पाक पाक तयार झालेला आहे. त्याच्यामध्ये पण आपण थोडीशी वेलची पावडर टाकूया. आणि छान परत मळून घ्यायचं थोडंसं, असं मळून घेऊन असे त्याचे छान छोटे छोटे गोळे करायचे आणि असे गोल गोल करून घ्यायचे. तेल तापायला ठेवलंय आणि त्या तेलामध्ये बदामी रंगावर येईपर्यंत हे करायचं. थोडंसं तापून बघायचं आधी आपण तेल तापले की नाही. तापले, एक एक करून तळून घ्यायचे. तळले गेले की गुलाबजाम आपोआप वरती तेलावर तरंगतात, असे छान सुटून येतात तेलातनं वरती तरंगतात असे. मग आपण थोडे त्याला हे करून सारख्या रंगावर तळून घ्यायचे. अशा रंगावर ते असे सगळे मी तळून घेते आणि एकदम नंतर सगळे पाकात टाकते. सगळे गुलाबजाम आता मी तळून घेते. तर अशा प्रकारे आता मी सगळे गुलाबजाम तळून घेतलेले आहेत. आता हे पाकामध्ये सोडते. गरम पाक आहे त्याच्यामध्ये सोडते. एवढा आकार दिसतोय अजून त्याच्यामध्ये पाक मुरला की अजून साईज मोठा होतो. आणि ह्याच्यामध्ये जवळजवळ ऐंशी गुलाबजाम झाले आहेत. तर आता हे पाकवलेले गुलाबजाम असे दिसतात. तर हे आता गुलाबजाम खायला तयार आहेत. छान झाले बघा रसरशीत असे, आतमध्ये आतपर्यंत गेलेला आहे पाक छान. तर हे आपले गुलाबजाम तयार आहेत खायला. हे गुलाबजाम तयार आहेत. तर तुम्हाला रेसिपी कशी वाटली तर तुम्ही या माझ्या पद्धतीने करून बघा आणि मला सांगा कसे झाले ते.